हरे कृष्णा. आपण आहोत सह्याद्री सुरभी कुंजमध्ये. कोकणामध्ये खूप पाऊस असल्यामुळे पावसाळ्याच्या आधी अशी जळण साठवले जाते आणि पावसाळ्याच्या आधीच आम्ही कवाळू, ज्याला इंग्लिशमध्ये ॲशगार्ड म्हणतात, त्याचं बीज सुद्धा इकडे टाकलं होतं. पावसाळ्यामुळे आम्ही त्या कवाळूच्या वेलीकडे आणि जळणाकडे अजिबात लक्षच दिले नाही आणि पावसाळ्यानंतर आता पाऊस कमी झालाय, त्यामुळं आम्ही जळण घ्यायला आलो आणि आम्हाला तो कवाळू दिसला. हा सह्याद्री सुरभी कुंजवरचा पहिला कवाळू आहे. आम्ही सगळे खूप आनंदी आहोत हा कवाळू पाहून. भगवंतांच्या कृपेने आम्हाला हा आता हा भगवंतांच्या सेवेत वापरण्यासाठी त्यांनी हा कवाळू दिलाय. आता आम्ही याचे अ, श्री श्री कृष्ण बलरामांसाठी भोग बनवू आणि त्याचा प्रसाद आम्हा सगळ्यांना मिळेल. या कवाळूपासून पारंपरिकरित्या सांडगे पापडही बनवले जातात. साऊथ इंडियामध्ये उडपीमध्ये वगैरे ह्याचे सांबरमध्ये उपयोग केले जाते, याची भाजी केली जाते आणि कोकणातली लोक याचा हलवा करतात. महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी हे घरात सुद्धा टांगलं जातं, कारण हे खूप शुभ मानलं जातं. हरे कृष्ण.
वन्देऽहं।